मला सायकल पाहिजे. मी होमवर्क करणार नाही आता.
ए गप, अभ्यास कर पहिला.
ठीक आहे.
सायकल आणून दे, हे आणून दे, ते आणून दे.
Amazing.
ओ, कशाला वरडते माझ्या पोरग्याला? तुमच्यापेक्षा जास्त हुशार आहे तो, समजलं ना? त्याला विचारा तुम्ही. आत्ता तो तुम्हाला गणित बघा अधिक सांगून टाकेल त्यांनी, कसं फटाफट सांगतो बघा उत्तर तुम्हाला.
असं आहे काय? थांब थांब, मी विचारतो, मी बघतो किती प्रश्नाची उत्तरं देतो माझ्या. थांब, विचारतो मी. हे किती आहे?
3.
3 मधून हे गेले, किती राहिले?
1.
अरे वा. हे किती आहे? किती आहे?
7.
7.
हा.
ओके. हे दोन घालवले, मग किती राहिले?
5.
वा.
बघितलं काय, किती हुशार आहे माझा पोरगा, तुमच्यासारखं नाही.
खूपच छान. मग आता तुला मी गाडी घेऊन देतो. गाडी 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 चालेल ना? भाजीची गाडी. मग मस्तपैकी भाजी विकायची.
हो, मला भाजी म्हणतो मम्मी, पटकन ये.
काय भाजीची गाडी? तुम्ही काय पागल बिगल झालाय काय? पोरगाला भाजीचं काढून देणार आहे? तो सायकल मागितला ना तुम्हाला, आणि तुम्ही त्याला भाजी विकायला पाठवता काय? काय पोरगाला भाजी विकायला बोलताय शिक्षण सोडून?
अगं
फक्त एक सायकल मागितला त्यांनी.
अगं मस्करी केली, मस्करी.
मस्करी?
अगं मस्करी.
मस्करी कसली?
अगं अगं मस्करी. अरे का काय बापरे, मस्करी केली.
मस्करी, मस्करी.
अरे मस्करी केली. अरे मस्करी केली. I, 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 I.